मित्रांनो, पौष महिना हा भगवान सूर्यदेवाला समर्पित आहे संपूर्ण महिन्याचा. या पौष महिन्यामध्ये जो व्यक्ती सूर्यदेवाची उपासना करत करेल त्याच्या जीवनातील सगळी दुःख दूर होतात, त्याच्या मनातील सगळ्या इच्छांची पूर्तता होते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुंदर आहे, अतिशय सुंदर अशी कथा आपण सूर्यदेवाच्या भक्तीची कथा आपण ऐकणार आहोत. आजची कथा आपण पौष महिन्यातल्या रविवारची कथा ऐकणार आहोत. रवी म्हणजे सूर्य, आणि जो व्यक्ती सूर्यदेवाची भक्ती करतो ना त्याला नवग्रहाची तकलीफ सुद्धा होत नाही बघा, अजिबात होत नाही. सूर्य भगवान म्हणजे जीवन आहे. या संपूर्ण सृष्टीमध्ये सूर्यदेवाचा प्रकाश आहे म्हणून सगळं बघा अन्नधान्य पिकतंय. प्रत्येक जीवाला जे तेज मिळतं ते सूर्यदेवापासूनच मिळतं. म्हणून मित्रांनो, सुंदर अशी ही रविवारच्या व्रताची कथा आपण नक्की ऐका. आपल्याला सगळा बघा नवग्रहापासून होणारा त्रास हा नष्ट होऊन जाईल बघा. आणि शेवटी कमेंट आम्हाला सूर्यदेवाय नम अशी कमेंट जरूर करा. आपण चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या हिंदू धर्माच्या प्रचारासाठी आपला हातभार लागू द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, एका गावामध्ये एक सावकार असतो, दोघेही पती पत्नी, भयंकर त्याच्याकडे पैसा धनसंपत्ती असते, परंतु त्याला मुलबाळ नसते. नेहमीप्रमाणे सावकार तो उठला, अंघोळ वगैरे केली आणि सगळं आपलं काम झाल्यानंतर तो घराच्या बाहेर फिरला आणि रस्त्यानं चाललेला होता. आणि समोरून एक शेतकरी आपल्या शेतामध्ये निघाला होता पेरण्यासाठी. शेतकरी जवळ आला आणि जसं त्या सावकाराला शेतकऱ्यानं पाहिलं तसं तोंड वाकडं केलं बघा त्या शेतकऱ्याने एका बाजूला. असं हळूवार आवाजात तो पुटपुटला, अरे या निपुत्रिक माणसाचं तोंड पाहिलं, आता मला दिवस कसा जाणार, असा म्हणला तो शेतकरी बघा घाई घाईनं निघून गेला. आता हे शब्द त्या सावकारानं ऐकला, हळू बोललेलं पण ऐकलं. सावकाराच्या मनाला फार वाईट वाटलं की मला पुत्र नाही, गावातली लोक मला सगळी अशीच म्हणतात. बघा, सावकार ज्या कामासाठी पुढे निघाला होता त्याला पुढंच जाऊशी वाटाना अजिबात. हा सावकार परत आपल्या घरी आला. त्याच्या पत्नीने विचारलं, मालक तुम्ही तर कामासाठी गेला होता, संध्याकाळी परत येईल म्हणला होता, लवकर घरी आला. तो सावकार त्या ठिकाणी सांगू लागला आपल्या पत्नीला, अगे मी रस्त्यानं चाललो होतो आणि एक शेतकरी शेतामध्ये चालला होता आणि तो म्हणाला की निपुत्रिकाचं तोंड पाहिलं, आता काम होईल का माझं? माझ्या मनाला फार दुःख वाटलं म्हणून मी माघारी आलो. आपल्या पतीचं हे बोलणं ऐकून ती पत्नीही त्या ठिकाणी म्हणाली, अहो त्या घरासमोर पाखरं आली होती, चिमण्या, पोपट, कावळे, कबूतर, बरेचसे पक्षी आले. मी धान्य टाकलं तर हे पक्षी खात नव्हत्या. पक्षी आले, धान्याकडे पाहिलं आणि ती उडून गेले. पक्ष्यांच्या मनात सुद्धा असंच असेल का हो की हे निपुत्रिकाचं घर आहे, पुत्र नाही या ठिकाणी.
पक्ष्यांनी सुद्धा आज दाना या ठिकाणी खाल्ला नाही. हे सगळं ऐकल्यानंतर या सावकाराला फार दुःख झालं. पौष महिना चाललेला होता आणि रविवार होता बघा. दुसऱ्याच दिवशी सावकारानं विचार केला की या पौष महिना तर सूर्यदेवाला समर्पित आहे, मी उद्यापासून सूर्यदेवाचीच भक्ती करेल. सावकारानं निश्चय केला आणि सूर्यदेवाची सावकारानं भक्ती चालू केली. एवढी अफाट भक्ती केली या सावकारानं की बारा वर्षे भक्ती या सावकारानं केली बघा. आणि बाराव्या वर्षी सूर्यदेव या सावकाराला प्रसन्न झाले. दोघेही पती पत्नी समोर होते. दोघालाही दर्शन या ठिकाणी सूर्यदेवाने दिला आणि सूर्यदेवाने सांगितलं की तुझ्या भक्तीवरती प्रसन्न आहे, तुला काय जे मागायचे ती माग. दोघेही पती पत्नीने नम्रतेने हात जोडलेले होते, वाकून उभे होते. त्यांनी सांगितलं की हे सूर्यदेवा, आम्हाला पुत्र पाहिजे. आणि सूर्यदेवानं त्या ठिकाणी सांगितलं, अरे सावकाराला आणि त्या पत्नीला बघा दोघांनाही, की तुमच्या नशिबात पुत्र नाही, परंतु तुम्हाला एक मी कन्या नक्की देईल. सावकार आणि त्या पत्नीनं त्याच्या बघा दोघांनी हात जोडलं, देवा कन्या तरी आम्हाला तुम्ही द्या. आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी सूर्यदेवानं सांगितलं की मी तुला अशी कन्या देईल, ती हसली ना तरी तिच्या तोंडातून हिरे आणि माणिक पडतील, अशी कन्या तुला होईल बघा. सूर्यदेवानं असा वर दिला, तथास्तु म्हटलं आणि सूर्यदेव आकाशामध्ये निघून गेले. पती पत्नीला गगनात मावेनासा आनंद झाला बघा या सावकाराला आणि त्याच्या पत्नीला. दररोजची बघा त्यांची सूर्यदेवाची उपासना चालूच होती. निसर्ग नियमानं नऊ महिन्यानंतर सुंदर अशी कन्या त्या सावकाराला झाली बघा, म्हणजे त्याच्या पत्नीला. गगनात मावेनासा आनंद झाला. सावकाराने अख्ख्या गावाला जेवण वाटलं बघा, जेवण दिलं म्हणजे गोड, का पैसा संपत्ती त्याकडे होती. आणि त्या ठिकाणी त्या सावकाराच्या कन्येला बघा आंघोळ घालण्यासाठी, पूर्वी बघा अशी आंघोळ घालणाऱ्या स्त्रिया असायच्या, वयस्कर म्हाताऱ्या आजी, तेलानं मालिश करायच्या, पूर्ण शरीराचं आंघोळ त्याला व्यवस्थित घालायच्या. पूर्वीचा काळ तो. अशीच त्या गावातली एक वयस्कर आजी होती, ती त्या मुलीला आंघोळ घालायची आणि ती मुलगी खुदकन हसली की त्या मुलीच्या तोंडातून हिरा आणि माणिक पडायचे बघा, मोती. आणि ती आजी हिरा आणि माणिक ती घेऊन जात होती. काही दिवसानं या सावकाराच्या पत्नीला माहीत पडलं बघा की मुलगी हसली की हिरण माणिक पडतात. तिने आंघोळ घालणाऱ्या आजीला बंद केलं येण्याचं. दिवसामागून दिवस चालले होते. सावकाराची कन्या हळूहळू निसर्ग नियमानं मोठी होत होती. मोठी झाली बघा. ती नुसती घरात हसली ना तरी माणिक मोती पडत होतं. सकाळची झोपेतून आई जायची स्वतः सावकाराची पत्नी बघा बघायला मुलीला आपल्या तोंड बघायची प्रथम, हिरं आणि माणिक मोती त्या ठिकाणी मिळायचे बघा तिच्या झोपलेल्या जागेवरती तोंडातून पडलेले. हळूहळू दिवस निघून गेले आणि दोघेही पती पत्नीनं विचार केला की आपल्याकडं धनसंपत्ती भरपूर भरपूर आहे, आणि आपल्याला तर मुलगा नाही, मग या संपत्तीचं आपण करायचं काय? या दोघांनी ठरवलं की घर जावाईच आपल्या घरी आणायचा, गरीब बघून एखादा, म्हणजे आपल्या संपत्तीला मालक बी होईल आणि आपल्या मुलीचाही विवाह होईल, असं या दोघांनी ठरवलं. त्याच गावातील एक गरीब बघितला मुलगा, निर्व्यसनी मुलगा होता, गरीब होता, प्रामाणिक होता, असा मुलगा त्यांनी बघितला आणि सुंदररित्या सावकारा मुलीचा विवाह त्या ठिकाणी झाला. आणि तो मुलगा सावकाराच्याच घर राहू लागला, म्हणजे घर जावाय. दोघेही पती पत्नी एक सावकाराने छानशी रूम वेगळी काढली होती त्या ठिकाणी बघा झोपायची रात्रीची. परंतु सकाळचा एक नियम होता की ही सावकाराची पत्नी आपल्या मुलीचं तोंड पाहण्यासाठी जायची. दररोजचा नियम होता, तिला उठवायचीच जाऊन. दिवसामागून दिवस चालले होते आणि एक दिवस त्या मुलीच्या पतीने विचारलं, अगं आपल्या दोघांच्या मध्ये ही सासू का बरं येते, सकाळच्या बाहेर लवकर येते, तुझं तोंड पाहते आणि निघून जाते. सावकाराच्या मुलीने सांगितलं आपल्या पतीला, अहो माझी आई लहानपणापासून तिला सवय की माझं तोंड पाहते, मला उठवते आणि मगच दुसरं काम करते, एवढं माझ्यावरती प्रेम करते ती. आपल्या पतीला सांगितलं. पतीने एक दिवस ठरवलं, सासू येते यायच्या आतच मी तुला उठवील, असा निश्चय केला त्याने. तो लवकर उठला पती, पाहतोय तर काय, आपल्या पत्नीच्या मुखातून हिरानं माणिक खाली पडलेलं होतं. त्यानं ते गोळा केलं आणि त्याने ओळखलं की आपली सासू आपल्या पत्नीवरती प्रेम करत नाही, म्हणजे स्वतःच्या मुलीवरती, केवळ धनाच्या लोभासाठी या ठिकाणी येते उठवायला एवढ्या दिवस. हे त्या पतीला कळालं बघा, म्हणजे जावयाला सावकारा. याच्यानंतर बघा ते सगळं धन गोळा करून ठेवलं म्हणे ती हिरमाणिक, की सावकाराची पत्नी घाईघाईनं आली, मुलगी झोपलेली होती, परंतु हिरे माणिक नव्हतं त्या ठिकाणी. तिला समजलं की हे आपल्या जावयाला हे सगळं समजलंय. त्या सावकाराच्या पत्नीनं ठरवलं की आता एवढं धन आपल्या मुलीच्या तोंडातून पडतोय दररोजचं हिरमाणिक, हे जावयाला मिळेल, मग जावयालाच आपण मारून टाकायचं. बघा धनाचा लोभ किती खराब आहे हो. आणि या सावकाराच्या पत्नीनं त्याच गावातील एक अशी एक व्यक्ती होती गुन्हेगारी वृत्तीची, त्याला काही धनसंपत्ती दिली आणि तिने सांगितले की माझ्या जावयाला मारून टाका, आज तो बाहेर गेलाय. आणि सावकाराच्या पत्नीनं सांगितल्याप्रमाणे त्या गावातील माणसानं बघा जावयाला मारून टाकलं, सावकाराच्या मुंडकंच तोडलं त्याचं. इकडं सावकाराची मुलगी, लक्षात घ्या, वेळ रविवारची होती, सूर्यदेवाची मुलगी आई, सूर्यदेवाचा आशीर्वाद त्या मुलीच्या माथ्यावरती होता. ती मुलगी आपल्या पतीची वाट पाहत होती, परंतु पती कसा येणार, मारून टाकला इकडं. खंड या विश्वाला प्रकाशित करणारा सूर्यदेव वरून सगळं पाहत होता. सूर्यदेवाला समजलं की माझी मुलगी विधवा व्हावी आणि सूर्यदेव त्या ठिकाणी प्रकट झाले. बघा ज्या ठिकाणी या सावकाराच्या मुलीचा जो पती मारलाय त्या ठिकाणी आले आणि सूर्यदेवानं जिवंत केलं मुलीच्या पतीला. बघा अमृत टाकलं आणि जिवंत केलं की परत त्याला कुणीही मारू शकत नाही. सूर्यदेव त्या ठिकाणी निघून गेले आणि हा पती सावकाराच्या घरी आला. मुलीनं पाहिलं त्याच्या पत्नीनं, अहो तुम्ही उशीर का केला, अंधार पडलाय, सूर्य मावळल्यानंतर मी परत काहीही खात नाही, मी तुमच्या जेवणासाठी वाट पाहिली, कुठं गेलता? मग त्या पतीने बघा सगळं पत्नीला घटना सांगितली.
की तुझी आई तुला दररोज जी भेटा येते ही तुझ्या प्रेमासाठी भेटा येत नाही, तर तुझ्या मुखातून हिरे आणि माणिक सकाळचे पडतात ती घेण्यासाठी. आणि ती येण्याच्याच अगोदर मी हिरे माणिक मोती घेतले आणि तुझ्या आईला समजलं, म्हणून तुझ्या आईने पैसे देऊन एका गुंडाला सांगून मला मारलं होतं ग. परंतु सूर्यदेवाच्या कृपेनं मी आज जिवंत परत झालो आणि परत या ठिकाणी आलो. सावकाराच्या या मुलीला बघा सगळं समजलं खरं खरं. आणि दोघाही पती पत्नीने विचार केला की आता आपण या ठिकाणी राहायचं नाही, आपल्या घरी आपण निघून जाऊ. आणि दोघंही पती पत्नी बघा या सावकाराच्या घरातून बाहेर पडले. आपल्या ती मुलगी म्हणजे आपल्या आईवडिलाच्या आपल्या जुन्या घरी गेली. आता दररोज तोंडातून सूर्यदेवाच्या कृ- कृपेनं हिरे आणि माणिक मोती मिळत होते बघा. सुंदर असं घर त्यांनी पुढं मोठं बांधलं. ही सगळी कृपा सूर्यदेवाची हो, ज्यानं मनापासून भक्ती केली त्याची कृपा. आणि हळूहळू बघा हे कुटुंब हे फार सुधारलं. आणि इकडं सावकार आणि त्याची पत्नी सगळी संपत्ती बघा हळूहळू निघून गेली. कारण भक्ती सूर्यदेवाची त्यांनी केली होती, परंतु केवळ लोभ निर्माण झाला या संपत्तीचा, आणि लोभासाठी त्यांनी आपल्या जावयाला मारलं होतं बघा. म्हणून मित्रांनो, सूर्यदेवाच्या भक्ती मनापासून करा. जसं ही सावकाराची मुलगी, तिचा पती जिवंत झाला संकटातून, म्हणजे एवढा विचार करा, वैभव परत प्राप्त झालं, तसं तुम्हाला सुद्धा वैभव प्राप्त हो असं सूर्यदेवाच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. हा पौष महिना म्हणजे जीवनामध्ये आलेली एक संधी बघा आपल्याला. पौष महिन्यामध्ये फक्त सूर्यदेवाची आपण सेवा करा. ज्या देवाची सेवा करताय तिथं चालू ठेवा, परंतु रविवारची आपण सूर्यदेवाची सेवा करा आणि उपवास त्या ठिकाणी धरा. नवग्रहाचा त्रास सगळा कमी होऊन जाईल बघा. सूर्यदेव श्रेष्ठ आहेत बघा, त्यांची सेवा केली की सगळं दुःख दारिद्र्य नष्ट होऊन जातं. सूर्यनारायणाचा उपवास आपल्या महिलांनी करावा, सगळी संकट त्यांची दूर होतील बघा. सगळ्या मनातील इच्छा पूर्तता होईल, अजिबात शंका नाही. सुंदर अशी कथा आवडल्यानंतर सूर्यदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.